घर आमचे सुंदर सुंदर बाग, शाळेभोवती सुंदर झाडे हिरवी हिरवी गार, अंगणामध्ये सुंदर दिसते झाडे हिरवी फार, सुंदर आमची शाळा गुरुजी आम्ही सुंदर छान, सुंदर सुंदर शाळा आमची सुंदर सुंदर शाळा. अशा एवढ्या कविता माझ्या आहेत. त्यातला काय म्हणली आई? घरात झाले उंदीर फार, चड्डी माझी केली पार, काय त्यांना कळत नाही आणि चड्डीचा नाडाच सापडत नाही. घरात झाले उंदीर फार, स्वयंपाकघरात खुडखुड वाजले, आईने मागे फिरवली पाठ, मारले बेलणे फुटला माठ, फरशीवर झाले पाणीच पाणी, धावत आले बाबा, पाय त्यांचे घसरले दोन्ही. धावत पळत बाबा आले, फळीवर होती डब्यांची रांग, बाबा म्हणाले कुठे गेले सांग. आईच्या हाती आली आजोबाची काठी, मारली जोरात बसली बाबाच्या पाठी. बाबा म्हणाले बाप रे कोण, बाबा म्हणाले बाप रे कोण, एक होता उंदीर आता झाले दोन. बाबा झाले अनावर, बाबा झाले अनावर, चढून बसले किचनवर. बाबा झाले अनावर, चढून बसले किचनवर. तेवढ्यात त्यांचा घसरला पाय, तेवढ्यात त्यांचा घसरला पाय, धपकन वरून खाली आले आणि कपाळ त्यांचे एवढे झाले. असा उंदराचा धुमाकूळ आपल्याला नेहमी पाहायला मिळतो आणि म्हणून ही कविता आहे. एक दुसरी शेवटची कविता तुमच्यासाठी या संदेश देणारी कविता आहे आणि थांबणार आहे. सुट्टीची सहल जंगलात, मुले निघाली रांगेत, बाई म्हणाल्या मुलांना तोडू नका झाडांना, तोडायचं नाही झाडाला, घाबरायचं नाही वाघाला, हवा देते छान, झाडे आपला प्राण, पाहिली आम्ही वाघाची गुहा, बाई म्हणाल्या दुरून पहा. जंगलात होते सरोवर छान, प्राणी साफ करत होते घाण, एकजुटीने कामे करतात, आरोग्याची काळजी घेतात, सगळ्यात पुढे राहतो वसा, सगळ्यात पुढे राहत आरोग्याचा पाळतात वसा, सगळ्यात पुढे राहतो ससा. जंगलातील सहल आली कामी, स्वच्छता राखणे शिकलो आम्ही, स्वच्छता राखणे शिकलो आम्ही. अशी स्वच्छता आपल्याला राखायची आहे, प्लास्टिक बंदी करायची आहे, शाळा शिकायची आहे आणि शाळा सुंदर ठेवायची आहे आणि शिक्षकाचे आवडते विद्यार्थी व्हायचे आहे, एवढीच अपेक्षा आपल्याकडून करतो. आणि या ठिकाणी आम्हाला शाळेला संधी दिली आणि या ठिकाणी आमचा जो उपक्रम आहे तुम्ही राबवण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. शाळेचा आभार, मुख्याध्यापक सरांचे आभार, सर्व कर्मचारी आणि सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.